मित्रांनो, चला तर आज आपण एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाची दोन हजार चोवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तेरा हजार सातशे पस्तीस पदांसाठीची ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये लिपिक पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर याच्यासाठीची जी जाहिरात आहे तर ती आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, म्हणजे पूर्ण भारतामध्ये ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जात आहे. तेरा हजार सातशे पस्तीस पदांसाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. लिपिक या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. मग जिल्हा वाईज तसेच तुमच्या राज्यानुसार जागांची विभागणी आणि त्याच्यासोबत कॅटेगरीनुसार त्यांच्या विभागणी जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. तर जे महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत तर ते अर्ज करू इच्छित असतील तर त्यांच्यासाठी एक हजार एकशे त्रेसष्ट, म्हणजे महाराष्ट्र राज्यातले जे मुलं आहेत तर त्यांना अर्ज करण्यासाठी एक हजार एकशे त्रेसष्ट पदांची ही भरती प्रक्रिया आहे. आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये तेरा हजार सातशे पस्तीस पदांची जाहिरात आहे. तर जे इच्छुक उमेदवार आहेत, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये लिपिक पदासाठी अर्ज करायला इच्छुक असणाऱ्या सर्व उमेदवारांनी इथं अर्ज करता येणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता एक हजार एकशे त्रेसष्ट पदे जे आहेत ते मग सामाजिक समांतर आरक्षण निहाय जे आहेत ते विभागणी करून देण्यात आलेले आहेत. ते तुम्हाला व्यवस्थित पाहता येणार आहे. डिटेलमध्ये जाहिरात जे आहे ते मी आपलं पी डी एफ टेलिग्रामला उपलब्ध करून दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. अर्ज जे आहेत ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे. त्याच्यासाठीचा अभ्यासक्रम, त्याच्यासाठी कशी एक्झाम होणार आहे, सिलेक्शन कसं असणार आहे, डॉक्युमेंट कुठले कुठले लागतात, त्याच्यासाठी परीक्षा शुल्क काय आहे, डॉक्यु त्याच्यासोबत तुम्हाला वयोमर्यादाचा क्रायटेरिया काय आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ जर हवा असेल तर लवकरच मी ती घेऊन येईल. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. एलिजिबिलिटी क्रायटेरिया असो, एज लिमिट असो, हे जाहिरातीमध्ये डिटेल देण्यात आलेले आहे. फक्त मी इथं स्क्रोल करते, पण तुम्हाला काही शंका अडचण असेल तर तुम्हाला ते डिटेलमध्ये सांगितलं जाईल, तर त्याच्यासाठी तुम्ही निशंक राहा. आणि ही जी जाहिरात आहे तर ती तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा, कारण की त्यांना पण एस बी आयचे क्लर्कचे ज्या पदं आहेत महाराष्ट्र राज्यासाठी एक हजार एकशे त्रेसष्ट पदे आहेत, तर त्याच्यासाठी अर्ज करायचा असेल तर ते इथं अर्ज करू शकता. फेज वनमध्ये अभ्यासक्रम जो आहे तर तो कसा असणार आहे, त्याची मेन्स प्री असणार आहे, त्यानंतर मेन्सचा अभ्यासक्रम कसा असणार आहे, परीक्षेचं पद कशी असणार आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं, कॉल लेटर कसं असणार आहे हे संपूर्ण डिटेल, म्हणजे तुमचं ॲडमिट कार्ड कसं येईल, कधी येईल, त्याच्या संदर्भातले डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. संपूर्ण पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्रामवरनं चेकआउट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि अर्ज करायला इच्छुक असेल तर सात जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत, तर तुम्ही तिथून अर्ज करू शकता. Thanks for the watching. S B I clerk लिपिक दोन हजार चोवीस भरती.